वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
कोविड काळात मृत्यू पावलेल्या रुग्णांच्या आत्मशांतीसाठी नवापूर टाऊन हॉल येथे श्रीरंग अवधूत पादुका पूजन व श्री दत्त बावनी बावन्न पाठ. कोविड नाईन्टीन महामारीच्या काळात नवापूर शहरातील टाऊन हॉल येथे कोविड केअर सेंटर कार्यरत होते. त्या कालावधीत अनेक रुग्णांवर उपचार करण्यात आले, मात्र दुर्दैवाने काही रुग्णांचे निधन झाले. या दिवंगत रुग्णांच्या आत्म्यास शांती लाभावी या पवित्र उद्देशाने नवापूर टाऊन हॉल येथे श्रीरंग अवधूत महाराजांच्या पादुकांचे विधिवत पूजन तसेच श्री दत्त बावनी बावन्न पाठांचा भव्य धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते भरत माणिकराव गावित, त्यांच्या पत्नी माजी जिल्हा परिषद महिला व बालकल्याण सभापती संगीता भरत गावित, नवापूर नगर परिषद लोकनियुक्त नगराध्यक्ष जयवंत जाधव, त्यांच्या पत्नी दीपाली जाधव यांच्या हस्ते श्रीरंग अवधूत महाराजांच्या पादुकांचे विधिवत पूजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी सात वाजता परमपूज्य श्रींच्या पादुका पालखीद्वारे अवधूतवाडी मार्गे टाऊन हॉल येथे आणून करण्यात आली. त्यानंतर पादुका पूजन, थाळ आरती, प्रसाद वाटप, श्री दत्त संकीर्तनास प्रारंभ झाला. पुढे श्री दत्त बावनीचे बावन्न पाठ पूर्ण करण्यात आले. शेवटी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रमाच्या दरम्यान उपस्थित भाविकांनी कोविड काळातील कठीण आठवणींना उजाळा देत दिवंगत रुग्णांना श्रद्धांजली अर्पण केली. श्री दत्त बावनी पाठ, आरती व महाप्रसादाच्या माध्यमातून कार्यक्रम भक्तिमय भावपूर्ण वातावरणात पार पडला. या उपक्रमामुळे टाऊन हॉल परिसरात आध्यात्मिक शांततेचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी आयोजकांचे कौतुक केले. कार्यक्रमाला नगरसेवक धर्मेश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष मनोहर नगराडे यांच्यासह अनेक मान्यवर नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी भरत माणिकराव गावित, सौ संगीता गावित, सुमानी परिवाराने विशेष परिश्रम.
दत्त. आज आपण नगरपालिका टाऊन हॉल या ठिकाणी श्रीरंग अवधूत महाराज यांच्या पादुका पूजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या नवापूर शहरामध्ये एकोणावीस वीसमध्ये जो करोना आला होता आणि त्या करोनाच्या काळामध्ये या टाऊन हॉलला कोविड सेंटर हे केलेलं होतं आणि त्या कोविड सेंटरमध्ये या ठिकाणी बरेचसे कोरोनाचे पेशंट या ठिकाणी ॲडमिट होते. बरेचसे पेशंट हे भगवंताच्या आशीर्वादाने सुदैवाने आजही आपल्यामध्ये आहेत, पण काही आपल्यातनं सोडून गेलेत. मग या ठिकाणी कोविड सेंटरमध्ये नवापूर तालुक्यातील सर्व जाती धर्माचे बंधू भगिनी या ठिकाणी ॲडमिट होते. त्याच्यातनं काही आपल्यात राहिलेच नाही, ते अनंतात विलीन झाले. पण कुठंतरी त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी या नवापूर शहरातून आणि तालुक्यातून बऱ्याच लोकांची मागणी होती की टाऊन हॉल या ठिकाणी आपण हा असा धार्मिक कार्यक्रम जर केला तर या धार्मिक कार्यक्रमाने जे मृत आत्मे झालेले आहेत त्या आत्मांना शांती मिळेल आणि मोक्ष मिळेल, यासाठी हा आपण दत्त बावनीचा कार्यक्रम बावन्न पाठांचा आयोजित केला आणि त्यासाठी या ठिकाणी नवनियुक्त नगराध्यक्ष माननीय जयंतजी जाधव, आमचे नगरसेवक माननीय धर्मेशभाई पाटील आणि सर्व दत्त परिवार पादुका पूजनासाठी आलेले सर्व अश्विनभाई असतील, बिजरेशभाई असतील, आनंद महाराज असतील, मनीष सर असतील, विजयभाई असतील, सर्व या या ठिकाणी जे आमची मनीषाताई असेल, सर्व भक्त भगिनी, आमची शीतलबेन असेल, या सर्वांनी या ठिकाणी आम्हाला एकत्रितरित्या येऊन आमचे डॉक्टर भटसाहेब असतील, विकासभाई असतील, या सर्वांनी आम्हाला या ठिकाणी येऊन ही मदत केली आणि हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी त्यांनी सुद्धा मोलाचं सहकार्य केलं. त्यांचं सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि कुठंतरी माझ्या मनालाही शांती आज लाभली की ज्या नवापूर शहराचं आणि तालुक्याच्या लोकांचं या ठिकाणी दुर्दैवाने कोविडच्या काळात मृत्यू झाला तर कुठंतरी आपल्यालाही त्यांच्या सद्गती आत्म्याला शांती मिळावं आणि त्यासाठी हा धार्मिक कार्यक्रम केला आणि त्याच्यासाठी सर्व शहरवासियांनी आणि तालुकावासियांनी मला साथ दिली, याबद्दल त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि दत्त संप्रदाय दत्त परिवाराचा सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी आणि आम्ही एकत्रित येऊन आनंद महाराज बिजरेशभाई आम्ही एकत्र येऊन ठरवलं होतं की इलेक्शन झाल्यानंतर हा आपला धार्मिक कार्यक्रम करायचा आहे आणि तो आज आपण आज बरोबर अठरा तारीख रविवार आणि आमचे मनीष सर मनीष सर म्हणायचे की सुट्टीचा दिवस असेल तर त्या दिवशी आम्हालाही त्या दिवशी येणं होईल.
मौनी अमावस्या, मौनी अमावस्या.
आणि आज पहिली दोन हजार सव्वीसची मौनी अमावस्या हा एक औचित्य साधून हा दुर्मिळ योगायोग झाला. कारण अमावस्या म्हटली म्हणजे बरेचसे आपण त्याला अशुभ मानतो, पण आज खरं जर बघायला गेलं तर दत्त संप्रदायामध्ये बापजींचा देह हा त्यांनी मोक्ष त्यांना त्या दिवशी अमावस्येच्या दिवशी त्यांनी आपले प्राण सोडले होते आणि आज दत्त संप्रदाय त्याला शुभ दिवस हा मानत असतो आणि त्या दिवशी आपण हे कार्य केलेलं आहे. म्हणून तिथं जेही मृत आत्मे झालेले आहेत त्या मृत आत्म्यांना भगवंत सद्गती शांती प्राप्त देऊन त्यांना मोक्ष प्राप्त हो अशी मी भगवंत राया चरणी प्रार्थना करतो. आणि वेळात वेळ काढून या कार्यक्रमासाठी आमचे पूजनीय बाबा काका जोशी हे सुद्धा या ठिकाणी ये आले, त्यांनी सुद्धा दिंडीमध्ये भाग घेतला आणि सुद्धा या ठिकाणी त्यांनी आशीर्वाद दिला. म्हणून आम्ही नवापूरवासीय या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि नवापूरची जी इडापिडा जी काय असेल ती टळो अशी भगवंताचरणी प्रार्थना करतो. थांबतो. गुरुदेव दत्त. श्री अवधूत श्रीरंग अवधूत.